आणि एक मोठी बातमी येते हिंगोलीमधून. आमच्या असोला गावाचं भांडवल करू नका अशा प्रतिक्रिया असोला गावातील मराठा बांधवांनी दिल्यात. हिंगोलीच्या असोला गावातील गोळीबाराची घटना सामाजिक वादातूनच झाली असं मराठा बांधवांनी म्हटलंय. मागण्या मान्य करा अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी प्रशासनाला मराठा बांधवांनी दिलाय. काही दिवसापूर्वी हिंगोलीच्या असोला गावामध्ये मारुती पावडे या मराठा बांधवावर गोळीबार झाला होता आणि या गोळीबाराचं भांडवल करू नका अशा प्रतिक्रिया आता असोला गावातील नागरिकांनी दिल्या आहेत. प्रशासनाला आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी गावकऱ्यांनी दिलाय. काही दिवसापूर्वी हिंगोलीच्या असोला गावामध्ये गोळीबाराची घटना घडली होती आणि मराठा बांधव जे आहेत ते आक्रमक झाले होते आणि आता असोला गावातील घटना ही सामाजिक वादातूनच झाली असल्याच्या प्रतिक्रिया गावकऱ्यांनी दिल्या आहेत.
काल जो काही मराठा बांधवांमार्फत जो काही ॲडिशनल एस पी साहेबांना जो काही निवेदन देण्यात आलेलं आहे, तसेच जो काही प्रसार माध्यमांवर जी काही मुलाखत देण्यात आलेली आहे ती पूर्णपणे चुकीची आहे. त्याचा आम्ही सकल मराठा समाज हिंगोली मार्फत जाहीर निषेध करतो, तसेच गावकऱ्यांमार्फत देखील जाहीर निषेध करतो. असा सदर आमच्या गावामध्ये जी काही घटना घडलेली आहे ती सामाजिक घडली सामाजिक देशात देशातूनच घडलेली आहे. ती कोणतीही वैयक्तिक घटना नाही, ती कोणतीही वैयक्तिक घटना नाही. केवळ राजकीय नेते स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा स्वतःची काहीतरी बाजू नका मांडण्यासाठी जाणीवपूर्वक ते नाही का वैयक्तिक वादाचं स्वरूप देत आहेत. याच्यामध्ये कोणताही त्यांनी नाही का काल जो काही निवेदन दिले याच्यामध्ये कोणतीही आमच्या गावकऱ्यांची मागणी किंवा जो काही सकल मराठा समाजाची जी काही मागणी आहे ती कोणतीही त्यांनी या या निवेदनामध्ये मांडण्यात आलेली नाही किंवा त्यांनी जी काही आमची मदत माग मदतीची कोणतीही कारवाई त्यांनी याच्यामध्ये मागण्यात आलेली नाही. केवळ आम आमच्या गावात गावाचं स्वरूप बदलण्यासाठी किंवा जातीय तेढ निर्माण करण्यासाठीच त्यांनी नाही का निवेदन दिलेले आहे. तसेच प्रसार माध्यमांमध्ये मुलाखत देण्यात आलेली आहे. त्यामुळे आम्ही या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करतो.
नंतर कसं आहे, काल जे काही आमच्या मराठी बांधवांनी काही काही काल जे काही माध्यमांसमोर जे चुकीचे वक्तव्य केलेले आहेत की बाबा हे समाजाविषयी नाही, म्हणजे सामाजिक जातीवादातून नाही, हा वैयक्तिक वादातून हे झालेलं आहे गोळीबार. तर याचा आम्ही पहिलं असोदा असोला तालुक्या असोला गावकऱ्याच्या वतीने आम्ही याचा निषेध करीत आहेत. कारण की ही चुकीचं समजा एफ I सुद्धा जातीवादी हे ते झालेलं असताना सुद्धा दाखल झालेलं असताना सुद्धा हे हे जाणून बुजून त्याला एक राजकीय वळण देण्याचा किंवा दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. कारण की हे जे बांधव जे काल जे आमचे मराठा बांधव जे होते यानं कुठेही आम्हाला मदतही केलेली नाही आणि कुठेही ज्यावेळेस आम्ही दोन चार दिवस आमच्या मुलावर खोटे गुन्हे दाखल झालेले होते त्यावेळेस समजे मराठा समाजात कोणत्याही पक्षाचा नसताना ते समाजासाठी जे धावून आले याच्यातले काल जे कुठेही कोणीही काल धावून आलेले नव्हते.
आता आमची मागणी एकच असणार आहे किंवा जे आम्ही निवेदन दिलेलं आहे सकल मराठा समाजाच्या वतीनं, त्या मागण्या आमच्या पूर्ण होण्यासाठी दहा दिवस काल कलेक्टर परवाच्या दिवशी दोन दिवसाखाली कलेक्टर साहेबांनी आणि एस पी साहेबांनी दोन दहा दिवस दिलेले आहेत. त्याचा आम्ही दहा दिवस वाट पाहू, नंतर पुढचा निर्णय आम्ही ठरवू समाज हे करू.
काल जे निवेदन दिलं त्यावरही सकल मराठा समाज असंच नाव होतं कालच्या निवेदनावर.
नाही नाही ते ते जाणून बुजून आमच्या गावचं एक नाव ठेवून त्याच्यावर जाणून बुजून एक त्याचं ते भांडवल तयार करीत आहेत आम्हाला असं वाटतंय. हे म्हणजे वैयक्तिक वादातून जे काल जे काल मीडिया समोर जे काही जणांनी आमच्या मराठी बांधवांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे ते चुकीचं आहे अत्यंत. त्याचा आम्ही त्याचा आम्ही जाहीर निषेध करीत आहेत आणि त्याच्यामध्ये जाणून बुजून राजकारण हे ते घोषित आहेत असं आम्हाला वाटतंय.